नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. नगरसेवक असताना आणि नसतानाही समाजसेवा करणारा, लोकांचे प्रश्न सोडवणारा, लोकांना मदत करणारा कार्यकर्ता म्हणून संभाजी जाधव यांची ओळख आणि तोच वारसा, समाजसेवेचा, राजकारणाचा वारसा आता त्यांचे सुपुत्र ओंकार जाधव जपत आहेत. ओंकार खरं तर हा राष्ट्रीय खेळाडू, फुटबॉल खेळाची प्रचंड त्यांना आवड, कारण वडीलही फुटबॉल खेळाडू होते आणि तोच वारसा, फुटबॉलचा वारसा त्यांनी जपला आणि आता राजकारणाचा वारसा ओंकार जाधव हे जपत आहेत. महाराष्ट्र फुटबॉल संघाचे ते कर्णधार होते, म्हणजे फुटबॉल राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांनी आपली ओळख तयार केलेली आहे. महापुराच्या काळात अतिशय चांगलं काम त्यांनी केलं. कोविडच्या काळात नागरिकांना मदत करण्यात ओंकार जाधव पुढाकार होते, कारण सगळ्यांना काकांच्या बरोबर, वडिलांच्या बरोबर, काकींच्या बरोबर मदतीसाठी हा खांद्याला खांदा लावून ओंकार पुढं होता. मंडलिक वसाहत, महालक्ष्मीनगर, आयसोलेशन हॉस्पिटलचा परिसर, शास्त्रीनगर, YP Pawar Nagar, Yadav Nagar, Jawahar Nagar, Mangeshkar Nagar, Nehru Nagar अशा परिसरात हा प्रभाग पसरलेला आहे आणि या सगळ्या प्रभागात आत्तापर्यंत या जाधव बंधूंनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. काम करण्याची आवड निश्चितपणे ओंकार यांना आहे, त्यामुळं सगळ्या क्षेत्रात त्यांचा संपर्क आहे, जे ज्येष्ठांच्या बरोबर आहे, महिलांच्या बरोबर आहे, युवकांची फौज त्यांच्याबरोबर, अनेक तरुण मंडळाचा पाठिंबा आहे. जसं खेळावर प्रेम करणारा हा खेळाडू आहे, तसं समाज कार्यावर प्रेम करणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं याच कामाच्या जोरावर एक समर्थ वारसा जपत ओंकार जाधव आता या महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 13च्या मैदानात उतरले आहेत. विजयाचा गोल मारण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं सातत्यानं चांगलं काम करून त्यांनी हे या कुटुंबानं दाखवलेलं आहे. वडील, काका, काकी या सगळ्यांच्या समाजकार्याचा वारसा आता ओंकार जाधव हे जपत आहेत. फॉर्म भरलेला आहे, प्रचार सुरू झालेला आहे, आता प्रतीक्षा आहे विजयी गोल मारण्याची. धन्यवाद.